हाय हॅलो नमस्कार, मी उषा. माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर बघा, आता आम्ही ज्योतिबाचे दर्शन घेऊन महालक्ष्मीचे दर्शन घ्यायला निघालोय. तर बघूया कसं होतंय दर्शन. वाटेत जाता जाता बघा असा घाटातच सुंदर असा व्ह्यू होता, तो आम्ही कॅप्चर केला आणि त्याचा खूप सारा आनंद घेतला. तुम्हीही तो आनंद घ्या. फायनली आम्ही पोचलोय महालक्ष्मी मंदिराच्या इथे. तर चला जाऊया आतमध्ये. आतमध्ये जाण्यासाठी चार दरवाजे आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. तसे आम्ही आता उत्तर दरवाजेमधून आतमध्ये चाललोय. आतमध्ये आलोय तर खूप मोठी अशी दर्शन रांग लागलेली. आणि हे बघा देवीचे मंदिर. मधली खूप लांब रांग आणि बाहेरची एवढी गर्दी बघून आम्ही रांगेतून दर्शन घ्यायचं कॅन्सल केलं आणि ठरवलं की आपण मुखदर्शन घेऊया, कारण देवांशने एवढा वेळ रांगेत थांबला नसता, त्याच्यामुळं आम्ही मुखदर्शन घ्यायचं ठरवलं. आणि बघा आता आम्ही मुखदर्शन करून बाहेर आलोय. आमचं मुखदर्शनही खूप चांगलं झालं. रात्री महालक्ष्मीचे दर्शन करून आम्ही आदमापूरमध्ये येऊन थांबलो आणि आता पहाटेच्या पाच वाजलेत आणि आम्ही आलोय मामांचे दर्शन घेण्यासाठी. तर बघा पहाटेच्या पाच वाजता मामांची आरती असते, त्यामुळे सगळी लोके पहाटेच्या पाच वाजताच आलेत. हे बघा खूप छान असं मामांचं मंदिर. जरा गर्दी कमी झाल्यावर आम्ही दर्शनासाठी रांगेत गेलो आणि आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आमच्या बापूंचं दर्शन घेऊन झालं होतं आणि ते बाहेर जाऊन थांबलेले. आतमध्येच खूप छान असं दत्तांचं मंदिर आहे. मामांचं दर्शन करून आम्ही बाहेर आल्यानंतर पूर्ण उजेड पडलेला आणि ते बघा आम्ही नारळ वाढवला आणि नंतर इकडे मामांच्या दरबारात येऊन थांबलो. तर बघू शकता हा पूर्ण असा मामांचा दरबार. मामांच्या दरबारात आल्यावर खरंच खूप प्रसन्न वाटतंय.
आम्ही तर घेतलं मामांचं दर्शन, तुम्हीसुद्धा घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.